लोकसभा निवडणुकीत Beed Loksabha मतदारसंघात भाजपच्या उमेदवार Pankja Munde यांच्या पराभवाचे तीव्र पडसाद अजूनही बीड जिल्ह्याभरात उमटत आहेत. या पराभवाला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाने शरद पवार राष्ट्रवादीचे केलेले काम कारणीभूत ठरल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे एका नव्या वादाला तोंड फुटलंय. तशा आशयाची एक क्लिप व्हायरल झाल्याने चांगलंच वातावरण तापलंय. आधी भाजपा आणि राष्ट्रवादी शरद पवार असा रंगलेला हा सामना आता बीडमधील शिंदे Shivsena आणि भाजप अशा वळणावर जाण्याची शक्यता आहे. भाजप नेत्या Pankja Munde, मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करण्याबरोबरच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलही एकेरी भाषेत बोललेली कथित ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या क्लिपमुळे Shivsena शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख Kundlik Khande आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते प्राध्यापक शिवराज बांगर यांच्यातील संवाद आहे. ही कथित क्लिप व्हायरल होताच गुरुवारी सायंकाळच्या सुमारास खांडे यांचे जालना रोडवरील संपर्क कार्यालय जमावानं फोडलंय. काचा आणि इतर तोडफोड केल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही माहिती समजताच बीड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बंदोबस्त वाढविलाय. Kundlik Khande हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत. ते बीड जिल्ह्यातील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या विरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा ताबा आता बीड ग्रामीण पोलिसांकडे देण्यात आला आहे. या प्रकरणामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक नवा आणि वेगळाच ट्विस्ट प्राप्त झालाय. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य असलेली क्लिप काढून ती जाणीवपूर्वक व्हायरल करून दोन समाजात तेढ निर्माण केल्याचा गुन्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Kundlik Khande यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्या विरोधात दाखल केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वाल्मिक कराड यांनी या संदर्भातील तक्रार परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. Beed Loksabha मतदारसंघात भाजपच्या Pankja Munde आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Bajrang Sonwane यांच्या दरम्यान अत्यंत शर्थीची निवडणूक झाली. दोन्ही बाजूने या निवडणुकीची प्रतिष्ठा पणाला लावण्यात आली होती. धनंजय मुंडे यांनी या निवडणुकीची धुरा स्वतःच्या हाती घेतली होती. मात्र हळूहळू या निवडणुकीला जातीय वळण लागलंय. निवडणुकीत झालेली चुरस प्रत्यक्ष मोजणीच्या वेळेला देखील दिसून आली. क्षणाक्षणाला पारडे दोन्ही बाजूने झुकत होते. शेवटच्या फेरीपर्यंत रंगत कायम होती आणि अवघ्या सहा हजार मतांनी Pankja Munde ह्या पराभूत झाल्यात. हा पराभव सहन न झाल्याने Pankja Munde यांच्या अनेक समर्थकांनी आत्महत्या केल्या आहेत.